बातमी आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला मराठवाड्यासाठी चौदाशे अठरा कोटी वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार
तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत. अजून अकरा हजार कोटी रुपये हे काल आम्ही जे कॅबिनेटला परवा मान्य केले.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट न्यूज सरकारकडून आलेली आहे. कारण की बघा, मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केलेली आहे की दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा pik vima योजनाचा जे भाग केंद्र सरकारकडून बघा मंजूर झालेला होता त्यांचा वाटपाचा आता दुसरा टप्पा आपल्या महाराष्ट्र राज्यात सुरू होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा इतर राज्यामध्ये या टप्प्याचे वाटप बऱ्याच अशा होऊन गेलेलं आहे, पण शेतकऱ्यासाठी ही एक अतिशय मोठी दिलासा देणारी बातमी ठरत आहे. आता बघा, मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत घेतलेल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बघा स्पष्ट शब्दात सांगितले की राज्यातील बघा सोळा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात आजपासून शेतकरी मित्रांनो बघा हेक्टरी सव्वीस हजार चारशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. परंतु बघा काही तांत्रिक प्रक्रिया होत्या, यामध्ये बऱ्याच अडचणीचा सरकारला सामोरे जावे लागलेले होत आणि त्याचमुळे पैसे वेळेवर वितरित होऊ शकले नाहीत. पण आता या तांत्रिक प्रक्रिया पूर्णपणे व्यवस्थित झालेल्या आहेत. त्याचनंतर बघा अडचणीसुद्धा सरकारने सोडवलेल्या आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, म्हणून आजपासून थट्ट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम पाठवण्याचा आदेश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात दिले. याचबरोबर बघा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी सुद्धा अतिशय दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. सरकारने सांगितले आहे की बघा ज्या शेतकऱ्याचे ज्या शेतकऱ्याचे पावसामुळे नुकसान झालेले आहे त्यांना एक विशेष मदत पॅकेज जाहीर करण्यात येईल. मुख्यमंत्री म्हणाले की बघा हे पॅकेज नुकसानग्रस्त शेतकऱ्याला परिवारासाठी मोठा आधार ठरेल. आज जाहीर केलेल्या यादीत त्या सोळा जिल्ह्याची नावे स्पष्ट करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात बघा छत्तीस जिल्हे असेल तरी आतापर्यंत बघा केवळ सोळा जिल्ह्याचा pik vima मिळाला होता, म्हणजेच की बघा अजून वीस जिल्ह्यात प्रतीक्षित होते. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया आता तीन टप्प्यामध्ये पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा आज पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यासाठी निधी सोडले जात आहे, तर उरलेल्या जिल्ह्यांना उद्या आणि परवा अशा क्रमांकाने विम्याची रक्कम भेटणार आहे. यामधील बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा पुढच्या दोन ते तीन तासात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता बघा शेतकऱ्यांमधून पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, यांची गॅरंटी मुख्यमंत्री साहेबांनी दिली. बघा राज्य सरकारकडे तात्पुरती निधी अपूर्ण होती, त्यांचे महत्त्वाचे कारण म्हणजे की लाडकी बहीण योजना अंतर्गत जेही महिला पात्र आहेत त्यांच्या खात्यात सरकार दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करत करत होते. त्यामुळे सरकारकडे आता निधी पुरवठा बघा अपूर्ण ठरत होती. त्यामुळे आता pik vima योज बघा pik vima विम्यासाठी ही वेगळीच निधी उपलब्ध करण्याचा बऱ्याच वेळ झाला. अखेर बघा काल केंद्र सरकारकडून बघा पाच हजार कोटीची मदत पॅकेज जाहीर करण्यात आली. त्यामुळे शेतकरी मित्र बघा त्यामुळे आता पीक विम्याचे पैसे देण्याला सरकारने गती दिलेली आहे. आजचा दिवस शेतकऱ्यासाठी खरंच एकदम इम्पॉर्टंट आहे, कारण की बघा काय स्वतः मुख्यमंत्री यांनी समोर येऊन सांगितले की बघा आता दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा जो pik vima आहे तो केंद्र सरकारकडून मोजून करण्यात आलेला आहे, म्हणजे बघा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यात आता पैसे वाटप सुरू होणार आहे आणि त्याचीही दुपारी बघा शेतकरी मित्रांनो तेही दुपारी आणि दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला सुद्धा आहे. कारण की म्हणजे बघा शेतकऱ्यासाठी अतिशय मोठी दिलासा देणारा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. आता बघा मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत घेऊन स्पष्ट शब्दात सांगितले की या सोळा जिल्ह्यात मोठं बघा सर्वात मोठं की बघा दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा जो pik vima आहे तो केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आला, त्याच्याच आता पैसे वाटप सुरू होणार आहे आणि त्यांचीही दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला सुद्धा. म्हणजेच की बघा शेतकऱ्यासाठी अतिशय मोठी दिलासा देणारी निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात प्रति हेक्टर तब्बल बघा सव्वीस हजार शेतकरी मित्र बघा सव्वीस हजार चारशे रुपये जमा केले जातील. आता बऱ्याच दिवसापासून बघा तांत्रिक कारणामुळे प्रक्रिया विलंब होत होता, अखेर सरकारला मुहूर्त सापडलेला आहे. इतर नाही तर बघा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आता बघा पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी सुद्धा आता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणती घोषणा करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा आता आपण त्या जिल्ह्याची यादी पाहून घेणार आहोत. आता जिल्ह्यामध्ये सरकारने pik vima jama करणार आहे आणि बघा महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्हे आहेत, पण आतापर्यंत फक्त सोळा जिल्ह्यामध्ये pik vima मिळाला, बाकीचे वीस जिल्हे अजून सुद्धा बघा पीक विम्याचा वाट बघत आहेत. म्हणजे की बघा सरकारने निर्णय घेतलेला आहे की बघा संपूर्ण प्रक्रिया आता तीन टप्प्यामध्ये पूर्ण पूर्णमध्ये करण्यात येणार आहे. आता बघा आजच्या पहिल्या टप्प्यात या सोळा जिल्ह्याचे पैसे सोडले जातील, उरलेल्या जिल्ह्यांना उद्या आणि परवा अशा क्रमाने मदत भेटणार आहे. राज्य सरकारने सकाळीच या सोळा जिल्ह्याची यादीसुद्धा जाहीर केली आहे. आणि बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघा पुढच्या दोन ते तीन तासात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कमसुद्धा जमा केली जाईल. आता शेतकरी मित्र बघा आज तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, तुमच्या पीक विम्याचे एस एम एस शंभर टक्के येणार आहे. आता इथे एक अत्यंत इम्पॉर्टंट महत्त्वाचा मुद्दा, राज्य सरकारकडे थोड्याच निधी शिल्लक होती. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत खूप मोठ्या प्रमाणात निधीचे वितरण करण्यात आले, त्यामुळे बघा आपल्या सरकारने केंद्राकडे मदत बघा मागितली आणि केंद्र सरकारने पाच हजार कोटीची विशेष निधी महाराष्ट्र सरकारला देण्यात ठरवलं आणि लगेच ते बँकेमध्ये जमा सुद्धा केले आहे. आज सकाळच्या केंद्राकडून बघा आलेली निधी राज्याच्या तिजोरीत जमा झाल्याची अतिशय महत्त्वाची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. त्यामुळे आता बघा बिलकुल वेळ न घालवता खात्यात पीक विम्याची रक्कम पाठवण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात आली. अनेक महिने प्रतीक्षा करून शेतकरी साक्षरशः थकलेले होते, पण आता बघा यासाठी आनंदाचा दिवस आला आहे. कारण की बघा आता आज त्या सोळा जिल्ह्याच्या सरकारने आदेश जाहीर केलेले आहे की त्या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कोणत्याही परिस्थितीत आज पीक विम्याचे सो बघा सव्वीस हजार चारशे रुपये प्रति हेक्टर भेटण्याचे आहेत.
गेल्या काही दिवसापासून केंद्रातून मिळणारी pik vima तांत्रिक कारणामुळे अडकून पडला होता. काही बघा काही शेतकऱ्यासाठी बँक खाते आधार बघा आधारसोबतच लिंक नव्हतं, राज्याची तिजोरी आवश्यकता निधी नव्हती आणि केंद्राकडून आलेले जे काही विमा प्रक्रिया करण्यात विलंब झाल्यामुळे या सगळ्याच गोष्टीमुळे शेवटी pik vima थांबत होता. पण आता सगळ्यात अडचणीचे दूर झाले आहे आणि बघा पुढच्या दोन ते तीन तासात सगळ्यात पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम शंभर टक्के जमा होईल. आज जाहीर केलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री साहेबांनी सोळा जिल्ह्याची यादी जाहीर केली आहे. आता बघा यादीत तुमचं नाव आहे का ते तुम्हाला नक्की लगेच चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्र बघा ती यादी कशा प्रकारे बघायची बघा. आता मुख्यमंत्री साहेबांनी बघा साहेबांनी केली यासाठी केंद्राकडून आलेले पाच हजार कोटीची निधी उपयोगीत आणल्या जाणार आहे. तर आता या नेमके कोणत्या सोळा जिल्ह्यात आहेत, आता कोणत्या सोळा जिल्ह्यात ही निधी जमा होणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा त्या सोळा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी खात्यात पीक विम्याची आता रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. आता काही तासातच बघा कृषी मंत्र्यांनी आज अधिकृत आदेश जाहीर करून पीक विम्याची रक्कम वितरित सुरू करण्याचा परवानगी दिली. म्हणजेच की काही दिवसापासून अडकलेला रक्कम आता पुन्हा सुरू होणार आहे. राज्य सरकारने तालुका, गाव आणि जिल्ह्यानुसार लाभ भेटण्याचे शेतकऱ्यासाठी संपूर्ण यादीसुद्धा जाहीर केली. त्यामुळे थोड्याच वेळात तुमच्या भागात किती रक्कम किती वितरित होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचे नाव या लाभार्थ्याच्या यादीत समावेश करण्यात आलेले आहे हे स्पष्टपणे दिसू लागलेले आहे. आता केंद्र सरकारने प्रसिद्ध केलेल्या आकड्यानुसार पहिल्या टप्प्यात किती शेतक बघा किती शेतकऱ्याला विमा मिळणार, किती वाटप अजून बाकी आहे आणि या टप्प्यात नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत यांची सर्वच माहिती अधिकृत जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सोळा जिल्हे आणि पंधरा जिल्हे बघा आता काही मिनिटातच लक्ष देऊन नाही का बघा शेतकरी मित्रांनो आता दोन हजार बावीस जसे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील सर्वच गावाची तपासणी यादी सरकारने उपलब्ध करून दिली आहे. आता कोणत्या पिकाला किती pik vima मंजूर झाला असून भरपाई किती निश्चित करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता साय बघा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात ज्या पिकाचे नुकसान सर्वाधिक नोंदवले गेले त्यांचे आता बघा शेतकरी मित्रांनो कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार. आता बघा प्रति हेक्टर तब्बल बघा अठ्ठेचाळीस हजार रुपयापर्यंत विमा मंजूर केला. साधारणपणे बघा तीन एकर म्हणजेच की जवळपास एक हेक्टर. त्यामुळे तुमच्या नुकसानीच्या प्रमाणानुसार रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता पुढच्या क्षणातच आपले पाहणार आहोत की नेमके आता कोणत्या जिल्ह्यात हे शेतकरी मित्राला आता पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम आता बघा काही शेतकऱ्याला बघा शंभर टक्के रक्कम आता जमा होईल. आता राहिलेले हरभरा आहे, हरभरा पिकासाठी विशेष बघा सांगली, सोलापूर आणि आसपासचे भागात हरभरा मोठ्या प्रमाणात घेतला जातो. जर तुमचे हरभरा पिकाचे नुकसान झालेले असेल आणि तशीच नोंद केलेली असेल तर हेक्टरी तुम्हाला बघा अठ्ठावीस हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा या सोळा जिल्ह्याची पाहून लगेच घेऊया. आता बघा शेवटची आहे ज्वारी पीक. आता बघा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा जर तुमची ज्वारी पिकाला फटका बसला असेल तर प्रति हेक्टर तुम्हाला बघा अडतीस हजार रुपये मदत तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून भेटणार आहे. म्हणजेच की बघा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान ज्या शेतकऱ्याचे मोठे नुकसान सहन करावं लागलं त्यासाठी बघा आर्थिक मदत म्हणजे की अर्थात मदत म्हणून शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे बघा अडतीस हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात पॅकेज म्हणून हे सरकार टा-, टाकत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विम्याची बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. आता बघा आपल्या उस्मानाबाद आणि हिंगोली जिल्ह्याचा इथल्या शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून कधी पैसे येणार असे प्रश्न विचारले होते आणि आज अखेर त्यांची प्रतिक्रिया आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्र्यांचा आदेश या सर्वच जिल्ह्याचे विम्याचे वितरण आता पहिल्या टप्प्यात सुरू करण्यात आलेले आहे. यानंतर यादीत येथील बुलढाणा, अकोला आणि अमरावती जिल्हा, यानंतर नंबर लागतो यवतमाळ आणि नंदुरबार, तसेच आणि बघा नागपूर या जिल्ह्याचा आणि शेवटचा टप्पा म्हणजे की समाविष्ट करण्यात आलेला आहे ते जिल्हा आहे बघा रत्नागिरी आणि रायगड. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम आता सम समान नियमानुसार मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना नुकसान पंचनामातून पूर्णपणे सुद्धा झालेलं आहे त्यांना शंभर टक्के विम्याची रक्कम आता देण्यात येईल. या संपूर्ण भरपाई प्रक्रियेसाठी सरकारने तब्बल हा तब्बल बघा शेतकरी मित्रांनो हजार कोटी रुपये रुपयाचे मोठी निधी राखून ठेवण्यात, त्याबरोबर आजपासून आणखीन शेतकऱ्याला एक महत्त्वाची टप्पा सुरू करण्यात आलेला नाही. नव्या आदेशानुसार सांगली, धाराशिव आणि जळगाव या जिल्ह्यासाठी सुद्धा तात्कालीन निधी सोडायला आला असून इथल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून भरपाई जमा होऊ लागलेला आहे. उरलेले सर्व जिल्हे उद्या आणि परवा म्हणजेच की पुढच्या दोन ते तीन दिवसात निधी वितरण होणार आहे. आता निवडले निवड बघा शेतकरी मित्रांनो आता बघा निवडण्यात आले, त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तासात शेतकरी बांधवासाठी साक्षात आनंदाचा ठरणार आहे. कारण की शेतकरी मित्र बघा सात वाजेपासून तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कधी बी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो आता काळजी करू नका, आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.